नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचं पिठलं. बटाट्याची सुकी भाजी तर सगळ्यांनाच आवडते, सगळेच आवडीने खातात, पण काही जण असे असतात की जी सुकी भाजी खायला अजिबात आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हे असं तुम्ही बटाट्याचं पिठलं बनवू शकता. आपण हे भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकतो. अगदी अप्रतिम असं हे बटाट्याचं पिठलं लागतं. आमच्या गावाकडे ही भाजी वरचेवर बनवली जाते, खूपच छान लागते. तर recipe संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण recipe तुम्ही इथे पहा. चला तर recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी 2 बटाटे घेतले. बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून नंतर ते उकडून त्याची साल काढून घ्यायची आहे. आता आपण हे बटाटे कट करून घेऊया. तर तुम्ही ते पाहू शकता, अगदी छोट्या छोट्या अशा ह्या मी बटाट्याच्या फोडी इथं कट करून घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल छान तापलं गेलं की त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडली की घालायचं आहे जिरे. जिरे छान फुललं गेलं की याच्यामध्ये घालूया कढीपत्ता. आता आपण याच्यामध्ये घालायचा आहे बारीक कट केलेला कांदा. कांदा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक कट केलेली मिरची. मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण जर मिरची तिखट नसेल तर तिथे जास्त वापरू शकता, किंवा जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही मिरची कमीही करू शकता. आता याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट. पुन्हा सर्व व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालूया चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे बारीक कट केलेले बटाटे. बटाटे घातल्यानंतर व्यवस्थित असं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडा वेळ आपण हे बटाटे असेच फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1-2 वाटी पाणी. इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. शक्यतो कोणत्याही भाज्यांमध्ये आपण पाणी वापरतो तर ते गरम पाण्याचाच वापर करावा. आता याला छान उकळी येऊ देऊया. त्याच्यासाठी झाकण ठेवून छान अशी उकळी येईपर्यंत आपण वाट पाहूया. इथे एका बाउलमध्ये मी 1 चमचा बेसन घेतलंय. तुम्ही जर इथे बेसनऐवजी तांदळाचे पीठ जरी वापरलात तरी चालेल. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. म्हणजे बेसनाच्या ज्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत.
तर इथे मी व्यवस्थित अशी पेस्ट बनवलेली आहे. दुसरीकडे छान असं बटाट्याला उकळी पण आलेली आहे. आता आपण जी बेसनची पेस्ट बनवलेली आहे ती याच्यामध्ये घालून पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया आणि छान असं हे पुन्हा एकदा शिजू देऊया. छान हे शिजले गेले पाहिजे, म्हणजे त्याची चव अगदी छान अशी लागते, अप्रतिम लागते चवीला ही भाजी किंवा हे पिठलं. आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख हे पिठलं दिसत आहे. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ते तुम्ही इथे पाहू शकता, अगदी हे चमचमीत असं बटाट्याचं पिठलं इथे तयार आहे. तुम्ही हे अगदी भाकरीसोबत, तांदळाची, ज्वारीची कोणतीही भाकरी असो, अप्रतिम लागते. तर तुम्ही ही recipe एकदा नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.